नमस्कार, mai marathiच्या सर्व दर्शकांचं आजच्या विशेष लाईव्हमध्ये मी सहर्ष स्वागत करतो. मित्र, सर्व मराठा कुणबी कसे आहेत हे दाखवण्याचा आपण अनेक व्हिडिओमधून प्रयत्न केला. वेगवेगळ्या तज्ज्ञांची मतं, विचारवंतांची मतं की मराठा ओबीसी कसे आहेत किंवा कुणबी कसे आहेत. आता आपण सुरू करतो की मराठेतर जे लोक आहेत विचारवंत, म्हणजे ते स्वतः मराठा नाहीत तरीही ते पोटतिडकीने सांगत आहेत की मराठा कुणबी कसे होतात. त्याच अंतर्गत आज आपण घेत आहोत लेख जो सध्या सोशल म्हणजे समाज माध्यमावर फिरत आहे. MS mushrif नावाचे राज्याचे माजी पोलीस महानिरीक्षक आणि हू किल्ड करकरे नावाच्या ग्रंथाचे लेखक विचारवंत आणि पोलीस महानिरीक्षक MS mushrif यांनी काय लिहिले बरं, मराठा त्यांना कुणबी का वाटतात, काय पुरावे दिलेत. मोठा लेख आहे, वेळ मिळाला तर नंतर बोलू. मी अगोदर लेख जसाच्या तसा वाचून दाखवतो. सर्व मराठा कुणबीच, MS mushrif यांचा वैचारिक लेख. सर्वांनी लक्ष देऊन ऐकायचे की मराठा या शब्दाच्या उत्पत्तीचा इतिहास पाहिला असता हा शब्द साधारण 1910 ते 1920 च्या दरम्यान प्रचलित झाला असावा असे दिसते. या संबंधीची कारणमीमांसा खालीलप्रमाणे आहे की शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक 1 नंबर. ब्राह्मणांनी शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाला विरोध केला होता कारण ते कुणबी म्हणजे शूद्र होते. नंबर 2, तुकाराम महाराजांचा अभंग. शिवाजी महाराजांचे समकालीन तुकाराम महाराज यांनी म्हटले होते, बरे झाले देवा कुणबी केलो, नसता दंभेची असतो मेलो. या अभंगात तुकाराम महाराजांनी आपल्याला कुणबी म्हणून जन्माला घातले म्हणून देवाचे आभार मानले आहेत. आपल्याला उच्च वर्णात जन्माला घातले असते तर आपण मोठेपणाच्या तोऱ्यात वाया गेलो असतो, असे तुकाराम महाराज म्हणतात. त्यांनी स्वतःला मराठा म्हणून घेतले नाही. नंबर 3, महात्मा फुलेंचा पोवाडा. महात्मा ज्योतिराव फुले यांनी शिवाजी महाराजांच्यावर जो पोवाडा लिहिला होता त्यामध्ये त्यांनी शिवाजी महाराजांचा उल्लेख कुळवाडी भूषण असा केला होता, मराठा भूषण असा नाही. नंबर 4, शाहू महाराजांचा बहुजनांना 50% आरक्षण देण्याचा आदेश दिनांक 26 जुलै 1902 रोजी कोल्हापूरच्या छत्रपती शाहू महाराज यांनी बहुजनांना नोकऱ्यांमध्ये 50% आरक्षण देण्याचा आदेश काढला होता. त्यामध्ये जरी कोणत्या जातीच्या बहुजनांना आरक्षण दिले गेले याचा जरी उल्लेख नसला तरी कोणाला आरक्षण नाही याचा उल्लेख होता. बघा, या आदेशाप्रमाणे ब्राह्मण, प्रभू कायस्थ, सेनवी आणि पारशी या जाती जमातींना सोडून इतरांना नोकऱ्यांमध्ये 50% आरक्षण देण्यात आले होते, म्हणजेच मराठ्यांना होते, कारण त्यांचा उल्लेख नाही. या आदेशावर टीका करताना टिळकांनी महारांबरोबर कुणब्यांनाही राखीव जागा अशी बातमीही प्रसिद्ध केली होती त्या काळी.
यावरून कुणब्यांना आरक्षण देण्यात आले होते हे स्पष्ट होते. शाहू महाराजांच्या आदेशात कुठेही मराठा जातीचा उल्लेख नव्हता. नंबर 5, टिळकांचे लेखन व भाषण. सर्व मराठा कुणबीच होते याचा सर्वात चांगला पुरावा म्हणजे टिळकांनी त्यांच्या वर्तमानपत्रात दिलेले लेख व त्यांची भाषणे. बाळ गंगाधर टिळक हे कुणब्यांच्या म्हणजे आताच्या मराठ्यांचा कमालीचा द्वेष करत होते. त्यांच्यावर टीका करण्याची किंवा त्यांची टर उडविण्याची ते एकही संधी सोडत नव्हते. ब्रिटिशांनी जेव्हा बहुजनांना इंग्रजी व इतर उच्च शिक्षण देण्याची सुरुवात केली तेव्हा टिळकांनी त्यांच्या द मराठा या इंग्रजी वर्तमानपत्राच्या दिनांक 15 मे 1881च्या अंकात our education system या नावाचा अग्रलेख लिहून ब्रिटिशांच्या शिक्षणविषयक धोरणावर टीका केली. त्यात ते म्हणतात, सर्वांनाच शिक्षण दिले तर शेतकऱ्याचा नांगर कोण चालविणार? त्याचप्रमाणे जेव्हा इंग्रज सरकारने विधिमंडळात बहुजनांचे प्रतिनिधी पाठवण्याचा निर्णय घेतला त्यावेळी कोल्हापूर संस्थांच्या जवळ अथनी येथील सभेत टिळक म्हणाले होते, कुणबी विधिमंडळात जाऊन नांगर चालवणार आहेत का? या टिळकांच्या विचारांवरून स्पष्ट होते की कुणबी हे शेतकरी होते, त्यांना शूद्र समजले जात होते व त्यांना उच्च शिक्षण घेण्याचा अधिकार नव्हता. टिळकांनी आपल्या इंग्रजी वर्तमानपत्राला दिलेले द मराठा हे नाव जातीविषयक नसून प्रांतविषयक आहे. मग प्रश्न निर्माण होतो की कुणबी स्वतःला केव्हापासून मराठा म्हणून घेऊ लागले? शाहू महाराजांच्या 1902च्या आरक्षणाच्या आदेशापर्यंत तरी हा शब्द प्रचारात नव्हता, हे स्पष्ट आहे. मराठा शब्दांच्या उत्पत्ती संबंधी असे अनुमान काढता येईल, 1902 नंतर शाहू महाराजांचे कार्य वाढत जाऊन त्यांचं नाव देशभर पसरलं व शाहू महाराजांच्या काळातच शिवाजी महाराजांचा ब्राह्मणाने दाबून टाकलेला खरा इतिहास उजेडात येऊन शिवाजी महाराजांची महती लोकांना पटू लागली. त्यावेळी शिवाजी महाराजांच्या मराठा साम्राज्य निर्मितीशी संबंधित असलेले कुणबी व कोल्हापूर संस्थान व त्यांच्या शेजारच्या भागातील कुणबी, विशेषतः पाटील व देशमुख हे स्वतःला मराठा म्हणून घेऊ लागले. त्यानंतर इतरही कुणबी हळूहळू मराठा झाले. हा काळ साधारण 1910 ते 1920 असावा. 1881च्या ब्रिटिश काळातील खानेसुमारीमध्ये सेन्सेसमध्ये मराठा हा उल्लेख नव्हता, फक्त कुणबी असा उल्लेख होता, हे स्पष्ट झाले आहे. बरेच जण नमस्कार करतायत, मला क्षमा करा, मी इथं वाचतोय. त्यानंतर 1891, 1901, 1911 मध्ये जी खानेसुमारी झाली होती त्यामध्ये सुद्धा मराठा हा उल्लेख अभावानेच आढळेल. त्याशिवाय 1920 पूर्वीचे शाळांचे रजिस्टर उपलब्ध असल्यास त्यातही मराठा या जातीचा उल्लेख आढळणारच नाही, तर कुणबी किंवा कुणबी मराठा असा उल्लेख आढळेल. नुकतीच पानिपतकार विश्वास पाटील यांनी एका युट्यूब चॅनलला दिलेल्या मुलाखतीत असे म्हटले आहे की त्यांचे आजोबा पण व पंजोबा यांची जात कुणबी मराठा होती, पण त्यांची स्वतःची जात मराठा अशी लागल्याने त्यांना आरक्षणाचा लाभ मिळाला नाही. विश्वास पाटील यांची सध्याचे वय 70 ते 72 असे समजले तर त्यांच्या आजोबाचा व पंजोबाचा काळ म्हणजे 1910 1920 असा येतो, म्हणजे त्या काळापर्यंत सर्व मराठा हे कुणबीच होते.
1911 पर्यंतची खाणेसुमारी, त्या काळातील शाळांचे रेकॉर्ड व हैदराबाद, सातारा, औंध व महाराष्ट्रातील कोणत्याही भागातील त्यावेळीच्या गॅझेटमध्ये मराठा हा उल्लेख मिळणार नाही. हे शासकीय रेकॉर्ड मराठा ही जात अस्तित्वातच नव्हती व आजच्या मराठ्यांचे सर्व वंशज कुणबी होते हे सिद्ध करण्यास पुरेसे आहे. त्यातील इतर कोणत्याही पुराव्यासाठी त्यासाठी इतर कोणत्या पुराव्याची आवश्यकताच नाही. तेव्हा मराठ्यांनी आपला वृथा अभिमान, तुकारामबा महाराजांच्या भाषेत सांगायचं झालं तर दंभ, मराठ्यांनी आपला दंभ सोडून आपण कुणबी आहोत हे मान्य केले तर त्यांना ओबीसी मध्ये आपोआप आरक्षण मिळेल. सुप्रीम कोर्टाचा किंवा इतर कोणत्याही कोर्टाचा निर्णय त्यांच्या आड येणार नाही. त्यासाठी ओबीसींना तक्रार करण्याचे कारण नाही. कुणबी आपल्यात आल्यामुळे आपले हिस्सेदारी कमी होईल असं त्यांना वाटत असल्यास त्यांनी सुप्रीम कोर्टाने घातलेली 50%ची कमाल मर्यादा वाढून 70% करण्यासाठी संसदेत कायदा करण्यासाठी केंद्र सरकारवर मिळून दबाव आणावा व ओबीसींचे आरक्षण काढून घ्यावे, वाढवून घ्यावे, सॉरी. तर आता इतका सुंदर स्पष्ट लेख MS mushrif जे आपले राज्याचे माजी पोलीस महासंचालक आहेत, जे उत्तम लेखक आहेत, विचारवंत आहेत, तर ते आपल्या सर्वाला कदाचित ते पटण्यास पुरेसं आहे त्यांनी दिलेले पुरावे. सरोजा बोराडे, नमस्कार सर, अतिशय छान माहिती. नमस्कार ताई. सगळ्यांच्या कमेंट वाचू शकलो नाही कारण मी लेख वाचत होतो मुश्रीफ साहेबांचा. तर मला वाटतं हे आपण जे माहिती पुरवत आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून की मराठा कसे कुणबी आहेत, हे मराठ्यांपर्यंतही पोहोचेल, इतरांपर्यंतही पोहोचेल, सगळ्यांना पटेल की होय मराठा कुणबीच आहेत. आणि शिवाजी महाराजांची, तुकाराम महाराजांचे 400 वर्षापूर्वीचे संदर्भ त्यांनी दिले, आपणही यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये दिले होते. तुम्हाला काय वाटतंय मुश्रीफ साहेबांचा हा लेख वाचून की सर सकट मराठा हे कुणबी आहेत का? विनायक मिसाळ सर नमस्कार, फार चांगली माहिती सांगितली, धन्यवाद. तुम्हाला काय वाटतंय कमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हा. यानंतरच्या लाईव्हमध्ये आपल्या चांगल्या कमेंटवर व्हिडिओ बनवण्याचा शब्द देऊन आत्ताच्या पुरता आपला निरोप घेतो. जय जगत, जय शिवराय, जय संविधान. नमस्कार, धन्यवाद.